एकोणऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये या ठिकाणी तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन मिळतं. ते खरंच आहे की नाही आज मी बघायला आली. म्हटलं चला आपल्या मराठी लोकांसाठी काहीतरी धमाकेदार व्हिडिओ आणायचा. आणि काय आहे ना, हे कलेक्शन बाराही महिने विकतं, यामध्ये बेनिफिट तेवढं तुमचं आहे. म्हणजे की काय, सेव्हन्टी नाईन ची कुर्ती तुम्ही बाहेर दीडशे एकशे ऐंशी रुपयापर्यंत लास्ट सेल करू शकता. आणि त्यातले त्यात तुम्हाला टू पीस थ्री पीस असे सुंदर कलेक्शन कमी प्राइस मध्ये सुद्धा मिळत असतात. चला तर बघूया सेव्हन्टी नाईन ची कुर्ती कशी असणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे. ते म्हणजे की सेव्हन्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये खरंच कुर्ती मिळते का नाही, चला आपण व्हिडिओ मध्ये बघूया. बघू शकता खरंच सेव्हन्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला ही कुर्ती या ठिकाणी मिळून जाणार आहे. क्वालिटी वाईज, रेंज वाईज खूपच बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी मटेरियल मिळतं आणि तुम्ही बघू शकता फॅन्सी बटन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. लॉंग स्लीव्ह आहे, क्वालिटी पण बेस्ट असणार आहे. यामध्ये पूर्ण बंच असतं, म्हणजे की चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला घ्यावं लागतं. नेक्स्ट आपण बघणार आहोत फ्लावर प्रिंट मध्ये खूप सुंदर आहे. या कुर्तीचा प्राइस वेगळा असणार आहे. जर तुम्हाला प्राइस रेंज माहिती करायची असेल कन्फर्म तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर चालतो, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. काउंटर प्राइस असते सेव्हन्टी नाईन, एकोणऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला या ठिकाणी कुर्तीचं कलेक्शन मिळतं. आणि अजमेरा फॅशन तुम्हाला नुसतं कपडाच नाही तर त्यासोबत सोबत एक विश्वासाचं नातं सुद्धा जोडत असतं. जसं तुम्ही ही कुर्ती बघत आहात, डेली वेअरच्या हिशोबाने खूप बेस्ट आहे. आणि हा व्यवसाय असा आहे की तुम्ही होस्टेल एरिया असेल किंवा बाजारपेठ एरिया असेल त्या एरियामध्ये तुम्ही हा बिझनेस करू शकता. एक छोटं इन्व्हेस्टमेंट म्हणजे की पंचवीस हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट होतो, त्यामध्ये कुर्ती ठेवू शकता आणि कुर्ती सोबत सोबत टू पीस थ्री पीस असे कलेक्शन पण ठेवा. आता बघू शकता यामध्ये एवढे कलर आहेत, आपण बघूया एक दोन तीन आणि चार, पाच पीसचं सेट आहे. बघू शकता पाच पीसचं सेट आहे आणि त्यावर तुम्हाला एक कॅटलॉग मिळून जाणार आहे. कारण रिटेल मध्ये कसं असतं, जास्त पीसेस ओपन करून दाखवण्याची गरज पडते. मग जर तुम्ही कॅटलॉग त्यांना दाखवलं किंवा एखादा सॅम्पल म्हणून, जसं हे सॅम्पल म्हणून या लोकांनी काढून ठेवलंय तसं तुम्हाला सॅम्पल म्हणून असे पीसेस काढून ठेवायचे आणि बाकी तुम्ही कलर चार्ट ऑप्शन कस्टमरांना देऊ शकतात. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातं. का माहिती का, जर तुमचा नवीन व्यवसाय असेल ना तर ते तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता थ्री पीसचं कॉन्सेप्ट आहे, रिऑन मटेरियल मध्ये खूप सुंदर धाग्यांचं तुम्हाला यावर काम आहे, सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे. आणि आणि हा एक महत्वाची गोष्ट तुमच्यासाठी सांगायचं राहिलं, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सायझेस मिळत असतात. M L X L, double X L, triple X L, four X L पर्यंत सायझेस मिळतात. आणि अजमेरा फॅशन मध्ये इथे आल्यानंतर तुम्ही नक्कीच समाधानी होणार. मी तर नेहमी येते, म्हणजे की रोजच येते असं म्हणत नाही तरी चाललं, कारण मी रोज या ठिकाणी येते आणि मला रोज नवीन कलेक्शन मिळत असतात. आता याचा दुपट्टा सुद्धा आपण चेक करूया. हे बघू शकता शिफॉन मटेरियल मध्ये खूप सुंदर तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. Red and white colour combination मध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर लेंथ आहे. या ठिकाणी चारचं सेट असतं, सहाचं सेट असतं, तशाच पद्धतीने तुम्हाला बल्क घ्यावे लागतात. सिंगल पीस मध्ये हे लोक डील करत नाही, तुम्हाला पॅटर्न एकापेक्षा एक मिळणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता पिवळा आणि लाल कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही कुर्ती आणि त्यावर तुम्हाला बॉटम हे बघू शकता बॉटम आणि दुपट्ट्याचा, म्हणजे की कुर्ती तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये देणार अजमेरा फॅशन. जर तुमच्या डोक्यात आलं असेल की सेव्हन्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कुर्ती खरंच मिळते का, आज तुमच्या मनातला जो डाऊट होता तो नक्कीच क्लिअर झाला असेल. आणि महत्वाचं मेन म्हणजे की तुम्हाला प्रॉडक्ट पण त्याच्यासोबत सोबत मी दाखवले आहे. तुम्ही घरी बसल्या सुद्धा सर्व कलेक्शन मागू शकता. व्हिडिओ कॉलची सुविधा आहे, मी स्क्रीनवर नंबर देते, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असतो आणि प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये सुद्धा गाईडनेस माहिती दिली जाते. नक्कीच आजचा व्हिडिओ कामाचा होता, तुम्हाला आवडला असेल पटकन जास्तीत जास्त शेअर करा आणि मेन तर म्हणजे सेव्ह करून घ्या, कारण हा व्हिडिओ खूप महत्वाचा होता. म्हणून व्हिडिओ काय असतो ना, आपला कुठला तरी हरला तर आपल्याला व्हिडिओ सापडणार नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.